मुंबईला जाण्यासाठी ना सकाळीच निघायचं तर 5:30-6 आला. गणपती बाप्पा मोरया. हर्षदनी तर मध्ये सायकल पण घेतलेली खेळायला. जमलं पडलं
माझ्यासोबत बदला घेतोय का? असा दणकन मारून फेकतोय.
कर.
Dancing lady.
समीक्षा, उद्या जर गाडी नाही दिली तर शोरूमच्या बाहेर झोपणं आहे ना आपल्याला. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
आम्हाला मुंबईला जाण्यासाठी ना सकाळीच निघायचं तर 5:30-6 आला. पण पियुष किती वाजले आता?
9:41.
तेव्हा जवळजवळ 10 वाजत आलेले, लय लेट झालोय आता. आता निघलो आम्ही आणि मी सकाळी गेलो एकदा CNG टाकून आणलं, कारण सकाळी ना CNG टाकायला बिलकुल गर्दी नसती. आता सगळे येत आहे तोपर्यंत म्हटलं गाडी वळून आणू. त्यांचं आवरलेलं आहे, हर्षद रेडी झालेला, आरोही ताई, समीक्षा, पियुष, आमचे दत्ता भाऊ. दत्ता भाऊ चमकू राहिले भाऊ, मस्त पेपर कॉटनचं कडक शर्ट घातलं. Bye mummy. Harshad तू नाही येते? मम्मी माग लागली, मम्मीला पण यायचं वाटतं सोबत. बैस मग गाडीत.
ते ते पाहते बिचारा वाट पाहते.
चल बैस बैस रा. चल बाय आशिष, चलो चला. सकाळी निघायचं तर 5:30ला, 10 वाजले. तुला हर्षद यायचं नाही का? ना चल यायचं, थांब इथं. चला निघायचं. गणपती बाप्पा मोरया. तर आता ना आम्ही समृद्धी महामार्गावरती लागलेलो आहे आणि रस्ता इतका मस्त आहे ना, गाडी चालवायचं बिलकुल जीवावर येत नाही, एकदम भारी वाटतं. थोडासा ब्रेक घेतला आहे आता आता, कारण सगळ्यांना वॉशरूमला पण जायचं होतं आणि भूक पण लागली होती. सो आता जेवण पण करून घेऊ आणि आता मस्त वाटतंय. आता झाले का रे फ्रेश? हर्षद तर झोपला होता, घोरत होता. किती घोरतो रे तू? हा विचार पियुषला.
हा घरच होता.
हो, भरत.
काय माहिती.
आम्ही नाही इथे इडली आणि डोसा खाल्ला, बिलकुल चव नव्हता, इतका पानसट होता. बरं जाऊ दे आता, सध्या गाडी तर मायलेज देईन ना आमची. लगर पोटभर.
हो.
आमचे पाठीमागचे मेंबर काही डुलक्या घेताय, काही उठताय. यार झोपून राहणार रे. ए पोरा हो, हर्षद झोपलं बामटा, झोपलेलं नाही तू, मला माहिती, नको नाटके करू.
बघताय ते बाहेर कशी कशी मुंबई ते बघताय ते.
आ अरे आली नाही मुंबई अजून, मुंबई आल्यावर उठवतो मी.
रस्ता बघताय मुंबईचा.
तई झोपली वाटत.
हा, ते हळूच डोळे उघडून बघताय, परत झोपताय.
थंडीगार हवा लागतीये, रोड चांगला आहे, झोपच लागते मस्त. तुम्ही रान झोपून. बर बर. तर काही फायनली आता पोहोचलोय मुंबईला आणि आम्हाला इतकी ट्रॅफिक लागली, इतकी 4 ते 5 घंटे आम्ही ट्रॅफिक मध्ये होतो. आता फायनली आलोय. एवढे पाय दुखताय माहिती का. आणि आम्ही डायरेक्ट शोरूमच्या तिथं आलो. गाडी ऍक्च्युली उद्या भेटणार आहे, बट म्हटलं आजच एकदा राऊंड मारून जाऊ आणि मग नंतर जरा फ्रेश होऊ. बापरे एवढं बोर झालो ना मी, माझे पाय डायरेक्ट लट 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 करताय. इथं काही कामाची नाही डुचकी गाडी शिकून, पण आता पाय दाबून दे माझे, लय दुखताय,
ते काम करू शकते मी.
लय दुखताय का खरंच.
तर आता आलोय आम्ही हॉटेल रूमवर आणि सगळे पा कसे पडले. ए लेडीज गँग, ही आमची रूम आहे, पळा तुमच्या रूम मध्ये.
आमची रूम आहे ही, तुम्ही पळा तिकडे.
बरं ठीक आहे, हर्षद तू इथं झोप मग. हर्षद, दत्ता भाऊ, तुम्ही 5 मेंबर इकडं, पियुष आणि मी तिकडं.
नाही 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 नाही.
आ ए पियुष, आपण तिघ एका रूम मध्ये झोपू मग. दत्ता भाऊ इथं ठेवू,
नाही.
हा, फक्त पप्पा इकडे.
दत्ता भाऊ घोरतील.
हा.
नाही नाही इकडं
पप्पा नाही, हर्षद पण घोरतो ना. नाही, हर्षद घोरत होता ना गाडीत.
नाही, पप्पाला इकडे ठेवा तुमच्या. हा तोही अलाराम तुम्हाला सकाळी उठायचं सेट करून ठेवा.
अलाराम सकाळचा नाही आहे, रात्रभरचा अलाराम आहे.
ए मॉलला जायचं ना फिरायला आता, आवरा लवकर मग, आंघोळ वगैरे करा.
हा,
कोणाला करायची?
काळे काळे झालं, पहिले आंघोळ करायची.
अर्धा तास आराम करणार आहे.
आम्ही चालल्या जाऊ मग, आम्ही चालल्या जाऊ. आपण चला मुलं मुलं.
मुलं मुलं. तर आम्ही हॉटेल केली तिथं मस्तपैकी फ्रेश पण झालो. आम्हाला एकदम बजेटमध्ये इतकी भारी हॉटेल भेटली माहिती आहे का. आता बाकीचे मंडळी फ्रेश होत आहे. आता सगळे फ्रेश होऊन आले ना की इथं जवळच एक सेंट्रल मॉल म्हणून आहे, आम्ही आता तिथं जाणार आहे. जायचं ना मॉलला?
हो, खूप एक्साइटेड आहे. बघू आता मुंबईचं मॉल कसं आहे.
बापरे, जस की तू आलेलाच नाही आहे. आणि तू रे,
आलेलो आहे.
मी खूप एक्साइटेड.
तू पहिल्यांदा आला ना मुंबईला?
हो.
लईच लाजतो, माग माग कशाला पळतो? ये बरं पुढं, सांग बरं नीट
काय सांगू तुम्ही?
सांग ना, कसं वाटतंय मुंबईला येऊन?
खूप छान.
छान वाटतंय?
हो.
मुंबईला राहायचं का मग?
नाही नाही, आपलं संभाजीनगरच भारी, इथं खूप ट्रॅफिक आहे.
हा तेवढं आहे. सिटी सगळ्यात छान आहे, तसं अख्खं महाराष्ट्र अख्खा भारतच छान आहे. पण प्रत्येक ठिकाणी काही ना काही प्रॉब्लेम असतात. म्हणजे आपण आता मुंबईचे जर छत्रपती संभाजीनगरला आले ना तर तिकडे ॲडजस्ट करू शकणार नाही. तसं आम्ही जर इकडे आलो ना तर इकडे ॲडजस्ट करू शकणार नाही, कारण इकडे ट्रॅफिकचा खूप जास्त इश्यू आहे ना. आम्हाला कसं मोकळं मोकळं राहायची सवय, मोकळ्या मोकळ्या गाड्या चालवायची सवय, इथं फक्त एवढा प्रॉब्लेम होऊ शकतो. या ठिकाणी आता समीक्षा आरोही पण आवरून आलेले. समीक्षाने आरोहीचं टॉप घातलेलं आहे. अरे तुम्ही सारख्या वाटतंय,
सेमच आहे आम्ही बिलकुल, तब्येत बिब्येत सर्व सेम आहे.
सेमच दिसतंय दुरून तर. आता ना आम्ही मॉल फिरण्यासाठी आलोय. रस्ता चेंज करताना काय मजा आली, कसं पळावं लागतं जोर जोरात,
हा ना, लय भीती वाटते,
आपल्या याच्या सारखं नाही येतं, डायरेक्टली पळणं पडतंय.
लय पळणं पडतं बाबा, तेव्हा रस्ता क्रॉस
हा
कोणी थांबतच नाही.
करता येतं.
अजून आपण दिसलं का अजून फास्ट घेता गाडी.
हा ना.
भारी ना कॅरम खेळत बाहेर. मी इकडून मारतो. हा गेली हर्षद, इथंच खेळत बसा. तुम्हाला मुंबई बघायची होती ना, डिकॅथलॉन बघून घ्या, जाऊ द्या.
टाइमपास टाइमपास होऊन जाईल तेवढाच.
अरे इकडे कॅरम आहे,
टेंट बघायचं होतं ना तुम्हाला?
बघितलं आम्ही. हर्षदनी तर मध्ये सायकल पण घेतलेली खेळायला, जमलं.
मस्त.
पियुष कुठे? पियुषला पण म्हण घे एक
सोबत आहे आपण.
सोबत आहे का?
हा, आठवण करून द्या प्रत्येकाने त्याला, सोबत आहे आपण.
हर्षद तर आता हेल्मेट पण घेऊन आलाय. हर्षद हे बघ आम्ही काय खेळतोय, Table tennis.
Table tennis.
Table टेनिसचा ball किती लांब गेला होता.
हा खेळ.
कसं खेळता एकदा सांगा.
असं नाही ना ग,
नाही का?
खाली मार, खाली मार.
असं
आता मारतो, आता करतो, आता नाही खेळत. खाली टेबलला मारतात, टेबलला.
अरे हे अंतर पाहिजेत काय? आपण क्रिकेट खेळू लय.
हा जाऊ दे, आपल्याला तर जमतं खेळू. फेक फेक फेक, खाली खाली खाली
आज कोणता पकड आहे असा की असा?
पीप पीप.
अरे तो असा काय फेकतोय? नीट फेक.
फेक.
पड पड पड, पडला पडला. मला वाटलं पडलं.
माझ्यासोबत बदला घेतोय का? असा दणकन मारून फेकतोय.
हे भारी आहे विश.
हे दाखव, हे सॉफ्ट आहे का?
सॉफ्ट आहे. तांबा रिंगा रिंगा करते. कर.
तू कर.
मला नाही जमणार, कर.
जमत तुला.
नाही जमत, कर. <laughs> गेलं खाली.
पहिले यायचं यार, खूप वेळ यायचा आता.
थांब, मी ट्राय करतो.
हा कर. डान्सिंग लेडी, ए डान्सिंग लेडी, बस कर.
हातावर करू शकतो मी.
दे ना मला, दे ना मला, दे ना मला, दे ना फिरवायला.
इथं डिकॅथलॉन मध्ये जे दिसल ते खेळतोय. फेक हर्षद. हे बा, इथे ना एक सायकल आहे, त्या ती सायकल केवढी आहे, पण एकदम मजबूत आहे बा. तिला आहे ना म्हणजे चेन वगैरे काहीच नाहीये, अशीच लोटायची आणि चालवायची तिला. भारी आहे. आता ना आम्ही स्मार्ट बाजार मध्ये आलोय. आम्ही इकडून तिकडून नुसतं फिरतोच आहे. चलो रे, लेने का कुछ नाही, सिर्फ घूमने का. अरे मी जर 10 मिनिटं दिले तुला आणि म्हटलं जे घ्यायचं ते घ्यायचं, तू काय खरेदी करशील सांग ना. 10 मिनिटात तेवढीच गोष्ट खरेदी करशील?
नाही घेणार मी.
अनलिमिटेड. काहीच नाही?
नाही.
पाडून टाक.
सगळे घेतले मी ते.
जर दिसली आहे बघा मला. हा, कशी वाटते? गेली पळून. समीक्षण काय केलं बघा. ते फॅन नसतो का खेळायचा, खेळता खेळता दाखव, त्याच्यात केसच घेतले गुतून.
थांब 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 थांब.
काही करते.
बाप,
थांब थांब, मी काढतो. अरे पकडे, तसं नाही काढावं लागणार ते, पकडे.
उलट फिरवताला म्हणजे निघून जातील.
नाही नाही नाही, एक मिनिट थांब.
अरे हो, निघले निघले. बापरे, आज कुठं नको करत जा, केस कापावे लागतील बर का. बाऊला घ्यायचं आता आम्हाला बाऊल.
आमच्यासाठी ना शेवपुरी आणि पाणीपुरी घेतली. कितीची माहिती का? हे बा, 150 रुपयाची. बापरे, सगळं मॉल पाया खाली घातला आणि आता फायनली आलोय आम्ही परत आपल्या हॉटेल रूमवर. आपल्या हॉटेल रूमची चावी ना आपल्या गाडीतच आहे. चलो तर काही आम्ही ना केक आणलेला आहे. म्हणणार हॅपी बर्थडे टू you. कोणाचा बर्थडे?
गाडीचा.
हा, गाडीचा बर्थडे उद्या.
हॅपी बर्थडे डिअर गाडी, हॅपी बर्थडे.
हा, मग रात्री 12 वाजता सेलिब्रेट करू ना.
आता केक खाऊन घेऊ, नंतर सेलिब्रेट करू.
किती छान दिसतोय तो. दे ना गाडीची डिलिव्हरी, लवकर झोपून राहा.
तुम्ही पण झोपून राहा.
आम्ही झोपणार तर लवकर.
तुमचा पिक्चर बघायचं प्लॅनिंग चालू आहे.
आम्ही मोबाईलवर बघणार आहे. समडी रुसली माझ्यावर. का बरं रुसली समीक्षा, सांग.
आई, मला उपवास आहे ना.
हा.
मला उपवास आहे ना, मला भूक लागली.
अरे मग भाऊ सांग ना.
अरे आज जेवणच बाकी आहे ना आपलं.
मोमोज खाल्ले ती ना, एकच मोमोज खाल्ला मी.
मग उपास फिटला ना.
तुम्ही सगळ्यांना खाल्ले, मला वाटत पण नाही
हो.
एक मोमोज आणि एकच पाणीपुरी आली ताईच्या वाट्याला.
आला.
हे सांग ग भाऊला काहीतरी. तर आम्ही इथंच ऑर्डर करू आपण, इथं आहे.
हा.
चांगलं नाही भेटत म्हणते.
नाही, चांगलं असेल. आता उपवास सोडायसाठी एक ट्राय तर करू. आता आहे ना आमची या ठिकाणी थंब फाईट चालू आहे.
1 2 3.
जिंकली समू, आरोही हारली.
1 2 3.
अरे
तुम्ही बहिणीच वाटतंय दोघी, आहे ना ताई?
1 2 3.
बापरे. 1 2 3.
<laughs>
उठू धरती लागे तिचं बोट.
उभं राहून धरायचं एका बोटाने. समीक्षा, उद्या जर गाडी नाही दिली तर शोरूमच्या बाहेर झोप नाही आहे ना आपल्याला?
अस्मिता.
ए गोदड बिदड घेऊन जाऊ मग आपण, शोरूमच्या बाहेरच झोप नाही.
आणलेलं आपण तसं पण. 1 2 3. 1 2 3.
आणि आम्हाला वाटलं तर मुंबईला थंडी असेल, बट इथं ना एवढी गरमी होती माहिती का. आम्ही फॅन पण फुल केलेला आहे, एसी पण लावलेला आहे.
तुझं वेट किती आहे?
क्या करणार रे तू? तू तर रोरा बी नाही.
आपण तेव्हा केलं होतं ना 37. बघ, आम्ही सेम सेम दिसतो तरी पण माझं 44 आहे, तिचं 37 आहे.
आणि तुझं तुझं किती वेट आहे रे?
38.
38 आहे का? हर्षद तुझं?
तुमचं किती आहे?
तर आता आमचे जेवण झाले आणि आता एवढी झोप येते माहिती का. सो आजचा व्लॉग याच ठिकाणी एंड करूया. उद्या आहे गाडीची डिलिव्हरी. होप सो तुम्हाला आजचा व्लॉग बघायला मजा आली असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.
Nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I see what you teach.